Yes madam, result share करायचा आहे. काय बदल झालेला आहे आपल्यामध्ये?
माझ्यामध्ये ॲसिडिटी वगैरे गेली आणि खूप हलकं वाटतं.
किती दिवस झाले? किती दिवस झाले जॉईन होऊन?
जॉईन होऊन मला 2 महिने झाले, पण न्यूट्रिशन एकच महिना घेतलाय. आता दुसरं मागवलंय दुसऱ्या महिन्यात.
ओके. ॲसिडिटी किती दिवसात थांबली?
माझी काय 10-12 दिवसातच थांबली होती मॅडम.
बर, वजन किती कमी झालंय?
4 किलो झालं मॅडम.
4 किलो झालं. शेक एक वेळेस घेतला की दोन वेळेस?
एकच वेळा घेतला होता मॅडम.
येस, तोच आपण बघा, सगळ्यांना सांगते मी, फक्त सुरुवातीचे 2 दिवस आपल्याला जेव्हा आपण नवीन असतो तेव्हा एक दिवस शेक घ्यायचा आहे. बाकी तिसऱ्या दिवसापासून आपण
तुम्ही बोलले होते काय माहिती होतं ना.
येस, बाकीच्यांना सांगते मी, तिसऱ्या दिवसापासून दोन्ही वेळेस शेक सुरू करायचा आहे. ओके. SMS plan म्हणतो आपण त्याला. शेक, मील, शेक, म्हणजे शेक, दुपारचं जेवण आणि रात्री शेक. ओके, असं करायचं आहे. आणि मॅडम, आता आपण यापुढे कंटिन्युटी ठेवा, गॅप पडू देऊ नका, जेणेकरून अजून सुंदर रिझल्ट आपल्यामध्ये येईल. ओके.
चालेल चालेल.
आणि येस, आणि आता फॉर्म्युला 2 देखील सोबत घ्या, जेणेकरून प्रॉपर असं बॉडी शेप मध्ये येईल. ओके.
हो, चालेल. आता हे joint support madam.
Joint support calcium सुरू आहे?
हा, आता मागवले ना, आज येतील ते.
Yes, okay. Formula 2 देखील आपल्या कोच सोबत बोला आणि फॉर्म्युला 2 देखील मागून घ्या.
चालेल चालेल.